राम राम मंडळी. जली को आग कहते हैं, बुझी को राख कहते हैं. जली को आग कहते हैं, बुझी को राख कहते हैं और उस राख से जो बारूद बनता है उसे bakasur कहते हैं. लेका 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 लेका, एक नंबर म्हणजे एक नंबर म्हणजे एकच नंबर केला आज bakasur आणि त्याच्या जोडीला होता दुर्गा. लेका लेका लेका, नाथखुळा नाथखुळा गट काढला, नाथखुळा सेमीफायनल काढला आणि फायनलला सुद्धा टॉपच्या गाड्या असताना नाथखुळा फायनल काढला आणि अगदी निर्विवाद निर्विवाद वर्चस्व राखत आज बक्यानं पुन्हा एकदा या महाराष्ट्र केसरीचा मान सन्मान स्वतःच्या नावावर करून घेतला. जबरदस्त जबरदस्त. आज संपन्न झालं निमसोडीत भव्य दिव्याचं महाराष्ट्र केसरीचं मैदान. खऱ्या अर्थानं गटापासूनच चांगल्या लढती आपल्या सगळ्यांना अनुभवता आल्या. सेमीफायनलला तर एकदम एक से बढकर एक आणि टॉप लढती होत्या, मजा यायला लागलेली नक्कीच सेमीफायनलच्या लढती बघताना सुद्धा आणि तेवढीच मजा येणार होती फायनलची लढत बघताना, कारण फायनलमध्ये चिमण्या आणि साईसारखी मातबर बैल होती ज्यांनी जोडीने येऊन ह्याच्या आधी चांगली चांगली मैदानं गाजवली होती. कंदूरकरांचा राजा आणि त्याच्या जोडीला बुंगा होता, टॉपचं हत्यार होतं, त्यासोबत आणखी मातीबर होती. अं, त्यामुळं नक्की स्पायडर वगैरे सारखी की ज्यामुळे नक्कीच मैदान गाजणार होतं. आणि त्यातच एक गाडी होती आपली बकाभाईची आणि त्याच्या जोडीला होता आज दुर्गा. खऱ्या अर्थानं आपला काल पैरावी चुकला, म्हणजे खऱ्या अर्थानं bakasurच्या बाबतीत आता धप्प पडायला लागले ती आणि ते नेहमीच चुकते ती, म्हणजे गेल्या दोन मैदानापासून आपलं पैरं चुकते ती, हे पहिल्यांदा आपण मान्य करतो. कारण लय जणांच्या काल कमेंट आल्या जेव्हा आपण ब- bakasur आणि चिमण्याच्या पैऱ्याबद्दल ब- बोललो त्यानंतर खूप साऱ्या कमेंट आल्या होत्या की लेका पा दादा तुमचा पायरा चुकला चुकला म्हणजे आता bakasurच्या बाबतीत जे सूत्र माहिती देते ती त्या त्यांनासुद्धा धप्प पडायला लागली, ती कन्फर्म होईना झाली. त्यामुळे नक्कीच अं, आपली चूक मान्य करतो आणि नक्कीच पुढच्या वेळीपासून चांगली पद्धतीने आपण सांगण्याचा प्रयत्न करू. पण तरी पण सांगू शकत नाही की पायरा फिक्स कसा असू शकतो, कारण नक्कीच प्रत्येक bailgada मालक असतो तो शेवटपर्यंत पायरा एक अ, लपवून ठेवण्याचा प्रयत्न करतो की एक मैदानात येऊन डायरेक्ट उलगडावा, त्यामुळे लवकर कळत नाही आणि त्यामुळे हे धप्पे पडतात. पण जरी धप्पा पडला असला तरी मैदानात मात-, मात्र धमाका उडला, गुलाल घेतला ते म्हणजे आपल्या बक्या बाईनं आणि तिच्या जोडीला दुर्गा. जबरदस्त गाडी जुळून आली होती, म्हणजे गटालाही जुळून आली, सेमीफायनल पण सुट्टा काढला आणि फायनलला जराशी धाकधूक होती, गाड्या सुट्टीला पण जरासा वेळ लागला, त्यामुळे नक्कीच काय कमी जास्त होते काय अशी जरा मनाशी, अ, चिंता लागलेली असताना जेव्हा गाड्या सुटल्या तेव्हा नक्कीच बक्यानं स्टार्ट टू एंड, म्हणजे दरवेळी काय होतं मधनं भोंगाट स्पीड लावतो तो, पण ह्यावेळी तळातनं स्पीड लागलं ती शेवटपर्यंत स्पीडच होता आणि त्याच्यामुळेच निर्विवाद वर्चस्व, म्हणजे म्हणजे टाकाटाकी विकाटाकी भानगडच नाही, एकदम निर्विवाद वर्चस्व घेतात bakasur आणि दुर्गानं आपलं वर्चस्व राखलं. नक्कीच आयोजन कमिटी असेल निमसोडची, न-, जे स-, सूत्रसंचालक असतील सगळे असतील त्या सगळ्यांचं कौतुक करावं वाटतं की नाही एक चांगलं मैदानात संपन्न झालं आणि त्या मैदानाचा मान सन्मान घेतला आपल्या बक्याबाईनं, ज्याला आपण एकादशम केसरी किंवा अक्रम hindkesari असा म्हणतो, असा बक्याभाई. आणि आज पुन्हा एकदा तमाम bailgada शौकीनांना पुन्हा एकदा आनंद दिला. खऱ्या अर्थाने या bailgada क्षेत्रामध्ये, अ, प्रत्येक क्षणाला आनंद देणारा बैल आजच्या घडीला म्हणजे bakasur, म्हणजे त्याच्या, अ, जिंकण्यामध्ये, अ, लोक आनंद शोधतात, त्याच्या हरल्यानंतर सुद्धा त्याला सपोर्ट करण्यामध्ये आनंद शोधतात, त्यामुळंच बक्या इज बक्या. नक्कीच मनापासून अभिनंदन पुन्हा एकदा बक्या आणि दुर्गाचं, ज्यांनी आजचं मैदान गाजवलं. आणि तुम्हाला ही गाडी कशी पळाली ती कमेंट मात्र नक्की करून सांगा आणि चुकलेल्या पायऱ्यासाठी पुन्हा एकदा राम राम, माफी मागतो.